नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एकदम जुन्या पद्धतीचं, गावाकडच्या पद्धतीचं कमी तेलकट असं हे खारं जे लोणचं असतं ना ते बघणार आहोत. तर ह्याच्या आधी मी 2 लोणच्याची रेसिपी शेअर केलेली आहेत, अजूनही तुम्ही बघितले नसेल तर प्लीज जाऊन बघा. ही रेसिपी अगदी सोपी पद्धत आहे करण्याची, असं जसं गावाकडे पहिले करायची ना तशा पद्धतीने हे मी लोणचं बनवलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि इथे एक मी टिप सांगितलेली आहे की जे आपलं लोणचं आहे ना ते वर्ष ते 2 वर्ष व्यवस्थित राहील. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 2 किलोच्या प्रमाणात हे लोणचं आहे ते बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथं मी 2 किलो एवढ्या लोणच्याच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर कैरी निवडताना आपल्याला चांगल्या प्रतीची घ्यायची आहे किंवा पाड लागलेला जो आंबा असतो ना तर तो घ्यायची नाही. कैरीची जी लोणच्याची जी कैरी असते ना तीच घ्यायची आहे. तर इथं मी 2 किलो घेतलेली आहे आणि जरा चांगली रात्रभर अशी पाण्यात भिजत ठेवलेली आहेत. तर पाण्यात चांगले भिजत ठेवायचं आहे म्हणजे आपली कैरी आहे ती कडक होते. तर चला आता ही स्वच्छ धुवून मी घेते. कैरी स्वच्छ धुवून घेतल्यावर आता इथं आपल्याला फोडून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे पुसून घ्यायची आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला लोणचं तुम्ही कुठल्या पण प्रकारचं बनवा, पण पाण्याचा अंश अजिबात कुठं राहिला नाही पाहिजे किंवा पाण्याचं भांडं असं वापरायचं नाही. तर इथं मी अशा प्रकारे आता माझ्याकडे अडकीत आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ज्यांच्याकडे आंबे फोडून मिळतात ना, ज्यांच्याकडे तुम्ही आंबे आणलेत ना त्यांच्याकडनं सुद्धा हे तुम्ही फोडून घेऊ शकता. पण इथं माझ्याकडे अडकीत असल्यामुळे मी ह्या अडकिताच्या साहाय्याने फोडते. तर फोडायला जरा अवघड जातं, जरा हे सोपी गोष्ट नाही फोडायची, तर खूप ह्याला मेहनत लागते फोडण्यासाठी. तर मला जसं होईल तसं मी तर ह्या सगळ्या कैऱ्या आहेत ना तर त्या फोडून घेते. तर बघू शकता इथं मी अशा प्रकारचे जे कैरी आहेत ना अशा फोडून घेते आणि जेवढ्या शक्य होईल तेवढ्या बारीक फोडी करायच्या आहेत. तुम्हाला आवडत असेल तर बारीक करा, नाही तर मोठ्या केल्या तरी चालतील. आणि जो मधला कोयीचा भाग असतो ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि अशा प्रकारे चांगली स्वच्छ अशा आपल्याला ही जी कैरी आहे ना ते फोडून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त अशी रसदार अशी कैरी आहे. तर आपल्याला अशा प्रकारच्या अशा कैऱ्या पाहिजे असतात. कोयीसकट हे असं फोडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे लोणचं आहे ना ते छान असं व्यवस्थित होतं. तर चला मी अशाच प्रकारे सगळ्या कैऱ्या आहेत ना तर ते अशा प्रकारे फोडून घेते. तर बघू शकता काहींची कोय निघत आहे, काहींची निघत नाही. तर जसं होईल तसं इथं मी सगळ्या कैऱ्या आहेत ना तर फोडून घेते. इथं माझ्या सगळ्या कैऱ्या आहेत ना फोडून झालेल्या आहेत. तर बघू शकता मस्त अशा फुटलेल्या आहेत. आता इथं आपल्याला ह्या ज्या फोड्या आहेत ना तर त्या पुसून घ्यायच्या आहेत. काय होतं माहिती आहे का, कचरा वगैरे घाण वगैरे लागलेली असते फोडताना, त्याच्यामुळे पुसून घेणं महत्त्वाचं आहे. आणि जे पण पाण्याचा अंश राहिलेला असेल ना तर तो निघून जातो. तर आता आपल्याला एकदम कोरड्या भांड्यात असे फोडे आहेत ना ते पुसून टाकायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे जो कोयला पापुंदर असतो ना, जो काळा भाग असतो ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे. जेवढं शक्य होईल तेवढं हे आपल्या लोणचं आहे ते साफ करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचं मी सगळे एक एक फोड आहे ना तर साफ करून घेते. तर ही एक टिप महत्त्वाची आहे, आपलं लोणचं आहे ते वर्ष ते 2 वर्ष टिकवण्यासाठी स्वच्छता पाहिजे किंवा पाण्याचा अंश कुठंसुद्धा लागला ना पाहिजे, तरच लोणचं आपलं छान असं बनतं. तर चला सगळ्या मी अशाच्या फोड्या आहेत ना अशा प्रकारे पुसून घेते.
इथं अशा प्रकारे सगळ्या ज्या फोड्या आहेत ना तर त्या छान अशा स्वच्छ करून झालेल्या आहेत. आता इथं मी एका कोरड्याच भांड्यामध्ये ठेवलेल्या आहेत. आता इथं आपल्याला त्याला हळद आणि मीठ लावून ठेवायचं आहे. तर एकदम पारंपरिक पद्धतीने किंवा आपण जुन्या पद्धतीने बनवत आहोत, त्याच्यामुळे मी तुम्हाला स्टेप ना स्टेप सांगते की कसं हे लोणचं आहे ते बनवायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही लोणचं बनवला तर अजिबात तुमचं लोणचं आहे ते खराब होणार नाही. वर्ष दोन वर्ष छान असं टिकतं. आता इथं आपल्याला चांगले 3 ते 4 चमचे असं मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथं आपण खारं लोणचं बनवणार आहे, त्याच्यामुळे मिठाचे प्रमाण जरा जास्त ठेवायचं आहे. आता इथं मी 4 मिठाचे चमचे टाकलेले आहेत आणि हळद पण आपल्याला 2 चमचे टाकायचे आहे. आता इथं आपल्याला छान असं कोरड्या हाताने हलवून घ्यायचं आहे. तर अजिबात ओला वगैरे हात राहायला नाही पाहिजे, एकदम कोरडा असा हात ठेवायचा आहे आणि छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या फोडींना आपल्याला हळद आणि मीठ चोळून घ्यायचं आहे आणि छान असं त्याला मग पाणी सुटतं, त्याच्यामुळे चांगलं असं फोडीना फोडी असं त्याला मीठ आणि हळद लावून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. तर इथं मी बरोबर 2 किलोच्या प्रमाणाचं हे तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे, म्हणजे 2 किलोच्या लोणच्याचं. आता इथं मी सगळं जे हे हळद आणि मीठ आहे ना तर व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. तर पहिलं आमचे गावाकडं आजी किंवा आई आमची अशीच हे लोणचं बनवायची, खूप छान असं लागायचं. नाही आपल्याला तिखट बनवायचं आहे, नाही ना जास्त तेलाचा वापर करायचा आहे, एकदम असं गावाकडच्या पद्धतीचे किंवा जुन्या पद्धतीचं तुम्ही हे लोणचं म्हणू शकता. आता इथं आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या लोणच्याला आहे ना छान असं पाणी सुटेल. आता इथं मी रात्रभर असंच हे ठेवून देणार आहे आणि मस्त त्याला असं पाणी सुटतं, तेच आपल्याला खरं महत्त्वाची गोष्ट असते. तर चला मी असंच हे झाकून ठेवते आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी नंतर दाखवते की किती त्याला पाणी सुटलेलं आहे. इथं आता दुसरा दिवस आहे आणि रात्रभर मी असंच हे झाकून ठेवलं होतं. तर आता इथं बघू शकता जे आपल्या लोणच्याला फोडे आहेत ना तर छान असं त्याला पाणी सुटलेलं आहे, मस्त असं एकदम मऊ अशा झालेल्या आहेत. तर अशा प्रकारचं आपल्याला पाहिजे असतं. आता हे मिठाचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, तर असं हे ठेवायचं नाही. आता इथं मी अशा प्रकारे चाळून घेतलेले आहे आणि त्याच्याखाली एक भांडं ठेवलेलं आहे आणि ह्याच्यामध्येच आपल्याला संपूर्ण ज्या फोड्या आहेत ना तर त्या घालून घ्यायचं आहे. म्हणजेच पाणी एकीकडे करायचं आहे आणि आपल्या फोडी एकीकडे ठेवायच्या आहेत. तर पूर्ण असं पाणी त्याचं जे आहे ना तर ते काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे संपूर्ण ज्या फोड्या आहेत ना त्या आता मी या चाळणीमध्ये काढून घेते आणि आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे, जेणेकरून सगळं जे पाणी आहे ना ते सगळं त्याच्यातून निघून जाईल. ह्याच्यातलं संपूर्ण पाणी निघाल्यावर आपल्याला ताटामध्ये पसरून ठेवायचं आहे आणि एक एक अशी फोड आपल्याला ठेवायची आहे. तर चला मी सगळं ज्या फोड्या आहेत ना ताटामध्ये पसरवून घेते. अशा प्रकारे सगळं मी ज्या लोणच्याच्या फोड्या आहेत ना ताटामध्ये अशा पसरून ठेवलेल्या आहेत आणि इथं माझ्या इथं गॅलरीमध्ये ऊन येतं तर मी इथं उन्हामध्येच ठेवणार आहे. तर आपल्याला ह्या फोड्या आहेत ना छान अशा वाळवून घ्यायच्या आहेत, तरच आपलं लोणचं आहे ते छान असं होतं.
इथं मी लोणच्याच्या फोड्या आहेत ना तर पूर्ण एक दिवस अशा सुकवून घेतलेल्या आहेत, तर छान अशा सुकलेल्या आहेत. तर उन्हामध्ये ठेवा किंवा तुम्ही फॅनखाली किंवा जिथं तुमच्या घरात ऊन येत असेल ना तिथं तुम्ही ह्या फोड्या आहेत ना चांगल्या सुकवून घेऊ शकता. पण वाळवणं पण महत्त्वाचं आहे, जास्त पण वाळवू नका. तर इथं परफेक्ट अशा माझ्या फोड्या आहेत ना छान अशा वाळलेल्या आहेत. आता इथं आपण मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी इथं मी 100 ग्रॅम एवढी मोहरी घेतलेली आहे आणि इथं मी पावशेर एवढं म्हणजेच 250 ग्रॅम एवढं जे मोठं मीठ असतं ते घेतलेलं आहे आणि 50 ग्रॅम एवढी मोहरीची डाळ घेतलेली आहे. इथं मी 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे आणि 2 चमचे मी मेथीचे दाणे घेतलेले आहेत. अर्धी वाटी हळद घेतलेली आहे. इथं मी धने घेतलेले आहेत, 2 चमचे लवंग घेतलेले आहेत 5 ते 7 आणि मिरे घेतलेले आहेत आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि लसूण घेतलेला आहे अर्धी वाटी. तर लसूण मी आदल्या दिवशी सोलून ठेवला होता, म्हणजे जेणेकरून जे पाणी असतं ना, मॉइश्चर असतं ते लसणाचं ते पण निघून जातं. आता हे आपल्याला खडे मसाले आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये सगळ्यात पहिले आपल्याला जी मोहरी घेतली होती ना तर ती भाजून घ्यायची आहे. तर छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. जोपर्यंत तडतड आवाज येत नाही तोपर्यंत आपल्याला मोहरी असते ना तर ती भाजून घ्यायची असते, जेणेकरून आपलं जे लोणचं आहे ना छान असं टिकतं. इथं मी मोहरी का घातली का तर पहिले काय करायची, मोहरीच घालायची आणि त्यानेच आपलं लोणचं आहे तर छान असं होतं. आजकाल डाळ पण मिळते, तर इथं मी डाळ निम्मी आणि मोहरी अख्खी असते ना तर ती निम्मी घालणार आहे. तर इथं ही मोहरी आपली छान असं भाजून घ्यायची आहे. इथं आपले मसाले भाजत आहेत तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर इथं मी पावशेरला पण कमी तेल घेतलेलं आहे. तर इथं आपण बिना जास्त कमी तेलाचं इथं हे लोणचं बनवत आहे, त्याच्यामुळे मी तेलाचे प्रमाण कमीच ठेवलेलं आहे. आता हे तेल आपलं आहे तर छान असं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्येच मी हिंग पावडर असते ती घालणार आहे. तर जरा थोडंसं कोमट झाल्यावर आपल्याला हिंग पावडर घालायची आहे. अजून एक ही तुम्हाला मी टिप सांगणार आहे, जे की आपलं लोणचं आहे ना छान असं वर्षभर ते टिकण्यासाठी. तर पुढे तुम्हाला मी सांगेनच की काय टिप वापरायची आहे ते लोणचं छान टिकवण्यासाठी. आता इथं मी 4 ते 5 असे खडा हिंग घेतलेले आहेत. तर इथं आपल्याला हे खडा हिंग आहे ना तर शेवट वापरायचा आहे. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा, जेणेकरून तुम्हाला समजेलच की कशासाठी मी हे वापरणार आहे.
इथं जी मोहरी आहे ना छान अशी भाजलेली आहे, छान अशी तडतड त्याचा आवाज येत आहे. आता ही मोहरी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हीच ह्या सेम कढईमध्ये आपल्याला जी डाळ घेतली होती ना ती पण भाजून घ्यायची आहे. तर जास्त भाजायची नाही, हलकीशी फक्त गरम करून घ्यायची आहे, कारण डाळ आहे ती पातळ असते आणि लगेच भाजली जाते, त्याच्यामुळे 2 मिनिटंच आपल्याला फक्त परतवून घ्यायची आहे. इथं ही डाळ पण मी 2 मिनिटासाठी छान अशी भाजून घेतलेली आहे. आता ही पण एक आपल्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता इथं ह्या सेम कढईमध्ये आपल्याला जे खडे मसाले घेतले होते ना तर ते भाजून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात पहिले लवंग घातलेले आहे, मिरे, दालचिनीचे तुकडे आणि जे मेथीदाणा होता ते घालून घेतलेला आहे. ह्याला जरा थोडासा वेळ लागतो भाजायला, त्याच्यामुळे हे मी आधी टाकून घेतलेलं आहे. आणि हे हलकंसं भाजलं की आपल्याला जे आपण धने आणि बडीशेप घेतली होती ना तर ते घालून घ्यायचं आहे. तर इथं मेथी आवश्यक घाला, मेथी घातल्यामुळे छान अशा आपल्या लोणच्याला टेस्ट येते. तर पहिलं काय करायचे, भरपूर अशी मेथी घालायची, त्याच्यामुळे लोणचं पण छान असं टिकायचं. आणि मेथी अख्खीच घालायचे, पण मुलं काय करतात की खात नाहीत, जशी पावडर असते ना त्याच्यामुळे खाल्ली जाते, त्याच्यामुळे इथं मी पावडरच करून घालणार आहे. आता इथं हे मसाले चांगले भाजल्यावर आपल्याला धने घालायचे आहेत आणि गॅस कमी करायचा आहे. आणि ह्याच्यातच आता मी जे बडीशेप घेतली होती ना ती पण घालत आहे आणि ही पण आपल्याला चांगली 2 मिनिटासाठी ह्याच्यातच परतवून घ्यायची आहे. आणि कढई तर गरमच असते ना, त्याच्यामुळे पटकन असं हे मसाले आहेत ना तर भाजून होतात, जास्त पण करपावायचे नाहीत, हलकेसे फक्त आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. आता हे मसाले पण आपले छान असे गरम झालेले आहेत, ते पण एका मी प्लेटमध्ये काढून घेते.
आता ह्या सेम कढईमध्ये आपल्याला जे मीठ होतं ना ते फक्त गरम करून घ्यायचं आहे. तर ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि गरम कढई असल्यामुळे फक्त आपल्याला मीठ आहे ते गरम करण्यासाठी या कढईमध्ये ठेवायचं आहे. मग मीठ गरम करणं महत्त्वाचं आहे. जे पण मॉइश्चर असतं ना मिठामध्ये ते निघून जातं, त्याच्यामुळे वर्षभर तुम्हाला लोणचं टिकवायचं असेल ना तर आवश्यक ह्या गोष्टी कंटिन्यू तुम्ही करा. अजिबात व्हिडिओ स्किप न करता बघू नका, जेणेकरून तुम्हाला समजेल की हे लोणचे वर्ष ते 2 वर्ष कसे टिकते. तर चला आता पुढची स्टेप बघूया. इथं जे खडे मसाले होते ना तर अशा प्लेटमध्ये मी पसरवून ठेवले होते, जेणेकरून पटकन असे थंड होतील. आता हे छान असे थंड झालेले आहेत आणि आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जाडसर अशी त्याची भरड करायची आहे. जास्त पण बारीक पूड करू नका, जाडसरच करा. आता इथं आपल्याला झाकण लावून प्लस मोडवर इथं हे फिरवून घ्यायचं आहे. आता इथं हे बारीक करत आहे तोपर्यंत आपण जी मोहरी घेतली होती ना ती पण थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला गरम असताना फिरवू नका, गार झाल्यावरच आपल्याला हे मसाले आहेत ना तर बारीक असे करून घ्यायचे आहेत. आता ही मोहरी पण आहे ना मी अशीच थंड करून घेते. इथं मी मसाला छान असा बारीक करून घेतलेला आहे. तर बघू शकता जास्त पण बारीक नाही किंवा जास्त पण मोठा नाही, जरा जाडसर त्याची भरड ठेवलेली आहे. आता इथं आपला मसाला तयार झालेला आहे. आता इथं आपण जे मीठ घेतलं होतं ना ते पण थंड करण्यासाठी ठेवलं आहे. तर मी कढईमधनं काढून असं एका ताटामध्ये ठेवलेलं आहे, कारण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारे मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. इथं ही मोहरी पण छान अशी थंड झालेली आहे. आता त्याच सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मोहरी पण घालून घ्यायची आहे आणि जाडसर अशी भरडायची आहे. तर एकदम बारीक पूड करू नका, प्लस मोडवर फिरून आपल्याला अशी जाडसर म्हणजे फक्त त्याची साल निघेल असे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर पहिलं काय करायची, अख्खीच अशी मोहरी टाकायची, पण एकदम टसटस अशी लागते, त्याच्यामुळे बारीक अशी मी बघू शकता अशा प्रकारे जाडसर अशी त्याची भरड करून घेतलेली आहे. आता सगळे मसाले आपले तयार झालेले आहेत. आता आपण लोणचं बनवायला घेऊया. तर इथं मी जे मीठ घेतलं होतं ते पण घातलेलं आहे आणि हळद पण अशी वरती घालून घेतलेली आहे. तर इथं मी पावशेर एवढं मीठ घेतलं होतं, आता थोडं घालत आहे आणि नंतर थोडं घालणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्येच लसूण घालायचं आहे. तर इथं अख्खाच लसूण घालायचा आहे, टेचून वगैरे घालायचं नाही. तर लसूण पण भरपूर घालायचा. आता ह्याच्यामध्ये जो मसाला तयार करून घेतला होता ना तो पण घालायचा आहे. आणि इथं मी तेल पण थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आपल्याला गरम तेल घालायचं नाही, थंड झाल्यावरच तेल घालायचं असतं. आता जी मोहरीची डाळ होती ना ती पण आपली थंड झालेली आहे. तुम्हाला इथं नुसते डाळ वापरायची, नुसती डाळ पण वापरू शकता किंवा नुसती अख्खी मोहरी वापरायची असेल ना तर ते सुद्धा वापरू शकता. पण इथं मी दोन्ही थोडं थोडं घेतलेलं आहे, जेणेकरून आपलं लोणचं आहे ते छान असं होईल, जास्त मसालेदार असं होईल. आता ह्याच्यातच आपण जे अख्खी मोहरी बारीक करून घेतली होती ना तर ती पण घालून घ्यायची आहे. तर इथं आपण बिना तेलाचं हे जे लोणचं आहे ना तर ते बनवत आहे आणि खारं बनवत आहे, त्याच्यामुळे मिठाच्या प्रमाणे भरपूरच असतं आणि मोठंच मीठ वापरायचं आहे आपल्याला. आता इथं सगळे मसाले घालून झाल्यावर छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम असं कोरडं कोरडं आहे. इथं आपण तेलाचा जास्त अजून वापर केलेला नाही, पण मी नंतर दाखवेनच तुम्हाला तेल कधी टाकायचं ते. तर आपले तेल आहे ते मी थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला जे मसाले आहेत ना छान असे या फोडींला मिक्स करून घ्यायचं आहे. हळदीचं आणि मिठाचे प्रमाण आपल्याला भरपूर असं ठेवायचं आहे. आपलं लोणचं आहे ते 2 वर्ष टिकण्यासाठी मदत होते. त्याच्यामुळे हळद आणि मीठ हे भरपूर घालायचं आहे आणि मोठंच मीठ घालायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं की त्याला हळूहळू असं पाणी सुटायला लागतं, एकदम असं सुटत नाही, त्याच्यामुळे मोठंच मीठ घालायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे सगळा मी मसाला आहे तो मिक्स करून घेतलेला आहे. इथं आपलं आता तेल पण गार झालेलं आहे आणि तेल पण ह्याच्यामध्ये मी आता घालून घेतलेलं आहे. तर इथं मी जेवढं मगाशी तेल घेतलं होतं ना तेवढं संपूर्ण घातलेलं आहे. आता इथं आपल्याला हाताच्या सहाय्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे. तर हात पण आपल्याला कोरडाच पाहिजे, अजिबात पाण्याचा हात वगैरे घ्यायचा नाही. आता हाताने छान असा संपूर्ण हा जो मसाला आहे तसा फोडीला चोळून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्हाला अजिबात तेल दिसत नाही, कुठं अजिबात तेलकट असं दिसत नाही. तर असंच आपल्याला हे लोणचं आहे ना तर पाहिजे असतं. खारं लोणचं ह्यालाच म्हणतात, कमी तेलकट असं हे लोणचं असतं. म्हणजे तुमचे गुडघे वगैरे दुखतात ना, ज्यांना शुगरचा वगैरे त्रास असतो ना, तर अशा प्रकारे हे लोणचं तुम्ही खाऊ शकता. ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे अशा लोकांनासुद्धा हे लोणचं आहे ना तर फार गुणकारी आहे. अजिबात तेलकट नाही किंवा तिखट नाही, मस्त असं हे लोणचं तयार झालेलं आहे. तर बघू शकता एकदम असं खार असं दिसत आहे, मसालेदार असं दिसत आहे. आपण इथं बाकीचे कुठले तिखट वगैरे मिरची पावडर वगैरे वापरलेले नाही. जर का तुम्हाला घालायचे असेल तर तुम्ही मिरची पावडर घालू शकता, पण इथं मी बिना तिखटाचं हे लोणचं आहे ते बनवलेलं आहे, मस्त असं झालेलं आहे. ज्यांना शुगर आहे ना त्यांनी आवश्यक असं हे लोणचं खाल्लं पाहिजे, एकदम असं कमी तेलकट आहे. तर बघू शकता मस्त असा इथं मी मसाला आहे तो मिक्स करून घेतलेला आहे, छान असं झालेलं आहे. तर अशा प्रकारेच आपल्या हे लोणचं आहे ना तर पाहिजे असतं, ह्यालाच खार असं म्हणतात. तर मगाशी मी थोडंसं मीठ घातलं नव्हतं, तर आत्ता हे जे मीठ आहे ते घालून घेतलेलं आहे. तर जेवढं शक्य होईल तेवढं मीठ घालायचं. म्हणजे इथं मी बरोबर 2 किलो कैऱ्या होत्या ना तर त्याला मी पावशेर एवढं हे मीठ घेतलेलं आहे. तर एवढं परफेक्ट प्रमाण आहे. तर बघू शकता मस्त असं झालेलं आहे. तर हे लोणचं आपल्याला आधीमध्ये सारखं हलवून घ्यायचं असतं, त्याच्यामुळं आपलं लोणचं आहे ते व्यवस्थित असं. हे लोणचं स्टोअर कसं करून ठेवायचं, तर इथं मी काचेची भरणी घेतलेली आहे आणि काचेची भरणी पण आपल्याला स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून कोरडी खडखडीत अशी हे पाहिजे असते. अजिबात पाण्याचा अंश त्याच्यामध्ये राहिला नाही पाहिजे, तरच आपलं लोणचं आहे ते वर्ष ते 2 वर्ष टिकतं. आता ह्याच्यामध्येच मी हे लोणचं आहे ते भरून घेतलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हे लोणचं भरून घ्यायचं आहे. कमी तेलकट आपलं हे लोणचं आहे ते तयार होतं. आता इथं एक तुम्हाला मी शेवट एक टिप सांगत आहे की लोणचं वर्ष ते 2 वर्ष टिकवण्यासाठी. आता इथं जो खाली जो मीठ आणि जो थोडासा मसाला होता ना तो तुम्ही वरती घालून घेतलेला आहे. आणि इथं हे खडा हिंग घेतलेला आहे, जे आपण तेलामध्ये तळायला टाकलं होतं ना तर ते घालायचं आहे, असं वरती ठेवायचं आहे. तर ह्यानेच आपलं लोणचं आहे ते छान असं राहतं, अजिबात त्याला वास वगैरे लागत नाही. आणि जेव्हा तुम्ही लोणचं घ्याल ना तेव्हा हे खडे बाजूला काढायचे आणि नंतर आहे तसे हे वरती आपल्याला हे खडे ठेवायचे असतात, जेणेकरून आपलं लोणचं आहे ते छान असं टिकतं. तर ही एक महत्त्वाची टिप आहे, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे हे करून बघा, खूप छान असं हे लोणचं तयार होतं. तर इथं अशा प्रकारे माझी एक छोटी भरणी भरलेली आहे आणि एक मोठी भरणी भरलेली आहे. तर एवढं हे 2 किलोमध्ये हे लोणचं तयार झालेलं आहे. तर वर्षभर हे छान असं टिकतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि शेजारीच बेल आयकॉन बटन असतं ना ते सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या सगळ्यात पहिल्या तुम्हाला येत राहतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.